हाय हॅलो नमस्कार, मी आरती अगदी मनापासून स्वागत करते आपल्या Arti Kharat या चॅनलवरती. तर कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. चला तर व्हिडिओला करते सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला. तर आता गणपतीचं लवकरच आगमन होणार आहे, तर उद्याच आगमन आहे गणपतीचं. तर आम्ही संध्याकाळीच तयारीला लागलो होतो, जे की डेकोरेशन आहे किंवा मग आणखीन भरपूर असे मुलांनी फुलं वगैरे बनवलेले होते, जे की क्राफ्ट पेपरचे, रंगीबिरंगी पेपरचे. आणि आरोहीचं काय सकाळपासून लगभग चालूच होती, तर चालूच आहेत. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर सुंदर असे तिने फ्लावर्स वगैरे जे आहे ना ते कागदाचे बनवले होते, की जे की पेपर कागद रंगीबिरंगी कागद आणले होते, कारण तिला खूप इंटरेस्ट आहे, <coughs> ड्रॉइंग वगैरे पण छान काढते, त्यामुळे मग तिचं चालू होतं ते. आणि आमच्या इकडं चालू होतं जे की आपलं डेकोरेशनचं जे काम आहेत ना ते चालू होते. तर हे ग्रीनरी आणलेलं होतं आम्ही, की जे की मागं लावायला खूप छान वाटतं आणि म्हणलं काहीतरी वेगळं डेकोरेशन करावं त्यासाठी. तर दोन होते, तर डायरेक्ट दोन असे बसत नव्हते, त्यामुळे मग असं आणलं होतं. आणि तेच मग थोडंसं दोऱ्याने वगैरे असं त्यांना
ड्रिल मशीन असली की व्यवस्थित असे खीळ ठोकले जातात.
त्यामुळे मग जे आपले हुक राहतात ना किचनचे, तर ते आणले होते आणि तेच चिटकवले. आणि जे की टे डबल चिकट टेप असतो ना तो चिटकवलेला आहे. आणि नंतर मग फ्लॉवर्स वगैरे जे आहे ना ते काढले होते, तर म्हणलं याच्यामध्ये छान दिसते ना. आणि मग नंतर आम्ही ते सर्व व्यवस्थित असं करून घेतलं, तर कसं वाटतं वाटत आहे. आणि नंतर फ्लावर वगैरे जे आहे ना तर ते चिटकवलं, तर मुलांना काही सणवार असला की खूपच आनंद होतो. तर हे सर्व कामं आहे ना आम्ही संध्याकाळीच केले, कारण उद्या बाप्पा येणार होते, त्यामुळे मग खूप गडबड होऊन जाते की त्यात सकाळी सकाळी ते करायचं, मग बाप्पांना आणायचं आणि नंतर त्यामुळे मग जास्त गडबड होते. त्यामुळे म्हणलं चला संध्याकाळीच हे डेकोरेशन करून घेऊया, म्हणजे जेणेकरून छान पण वाटेल आणि आपली सकाळी लाग जी की गडबड वगैरे होणार नाही आणि धावपळ पण जास्त होणार नाही. त्यामुळे तर असं झालेलं आहे पा फायनल लुक. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि कसं वाटत आहे जे की डेकोरेशन ते पण सांगा. तर साधं सिंपल असं केलेलं आहे, तर मुलांनी सर्व काही मुलांना श्रेय जातं.
मंडळी राम राम. कुठं जायचं अरे?
फुलं घ्यायला
कुठं?
तिकडं
हम्म
तिकडं. हॅलो,
हम्म बोल.
कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज गणपती बाप्पा येणार आहे, त्या सम- त्यासाठी तुमची तयारी झाली आहे का? आमची तर झाली, तुमची झाली आहे का? न- नक्की कमेंट करून सांगा. बाय
बाय बाय. तर पहा, आता बाप्पाची तयारी झालेली आहे आमची. आम्ही आता बाप्पाला जाणार आहे थोड्या वेळानं. तुमची पण बाप्पाची तयारी झाली का ते पण सांगा.
गुड मॉर्निंग. तर आज आम्ही आलो आहे गणपती बाप्पासाठी फुलं घ्यायला. तर आज येणार आहे गणपती. तर आता आम्ही आलोय घरी. तर खूप सारे फुलं आणि दुर्वा घेऊन आलोय. तर तुम्हाला डेकोरेशन बघायचं असेल तर हे बघू शकता. हे बघा, decoration comment करून नक्की सांगा. तर चला आता आम्ही येतो पुढच्या.
तर हा व्हिडिओ आहे पा दुसऱ्या दिवशीचा, जे की आपल्या गणपती बाप्पांचं लवकरच आगमन होणार आहे, तर तो व्हिडिओ आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही कारखान्याचा जो गणपती आहे ना त्यांचं आगमन झालेलं आहे. तर हे गेले ते कारखान्यामध्ये, तर तिथला थोडंसं व्हिडिओ शूट करून आणला आणि खूपच सुंदर असं डेकोरेशन केलं होतं आणि गणपती बाप्पा पण विराजमान झाले.
तर पहा आता गणपती बाप्पा डेकोरेशन झालं, आम्ही निघतोय आता गणपती बाप्पाला आणायला घ्यायला. तर आरोहीचं आवरायचं चालू आहे आता. आरोहीचं आवरलं की लगेच निघणार आहे. चल ओके.
तर इथं आरोही झालेली आहे तयार. तर छान असा मराठी लुक तयार केला, कारण तिला छोटीशी रील शेअर करायची होती जी की आपल्या चॅनलवर अपलोड झालेली आहे. तर कशी वाटली आणि आरोही, आदित्य आणि हे तिघंजणं गणपती बाप्पांना आणायला गेले होते. तर खूपच सुंदर सुंदर अशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या होत्या, जेणेकरून आम्ही आधीच गणपती बाप्पा जो आहे ना तो बुक केलेला होता, कारण लवकरच बुक करावा लागतो, नाही तर मग गणपतीच्या दिवशी भेटत नाही गणपती. त्यामुळे तर गणपती बाप्पा आधीच बुक करून ठेवलेला होता, फक्त मग घराजवळच बुक केलेलं होतं, त्यामुळे लवकर आणायला गेलो. तर हे आहे पा आमचा गणपती बाप्पा, जे की आमच्या घरी आता लवकरच येणार आहे. तर आरोही गणपती बाप्पांना घेऊन आली, जे की आरोही गणपती बाप्पांना घेऊन येत होती. तर कशी वाटली आमची गणपती बाप्पांची मूर्ती, जेणेकरून आमच्या घरी लवकरच येणार आहे, तिथं उत्सुकता लागलेलीच आहे. त्यानंतर मी घरातली सर्व तयारी केली आणि चला आता गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया, हळू हळू पाय मोरया जय
मंगलमूर्ती उंदीर मामा की गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
थांब थांब.
चला तर मग गणपती बाप्पा आमच्या घरी आलेले आहे आणि आता छान त्यांची मस्त अशी पूजा करून घेते की जेव्हा मस्त अशी. तर सर्वात पहिले पाय वगैरे धुवून घेतले आणि गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्यानंतर मग पूजेला सुरुवात केलेली आहे. तर नंतर पहिले रास वगैरे काढून घेते आणि मग नंतर गणपती बाप्पांना प्राणप्रतिष्ठा करून विराजमान करणार आहे. तर स्वस्तिक वगैरे तांदळाचं काढून घेतलं आणि बाकीचे सर्व जे आहे ना तर कलश वगैरे जे तर सर्व पूजेची जी काही तयारी आहे ना ती करून घेतली, कारण आधीच थोडंफार तयारी केलेली होती, त्यामुळे फक्त थोडंफार ठेवायचं होतं. तर इथं कलश वगैरे आहे ना तर नागिनीचे पानं वगैरे ठेवून कलश भरून आपले कळशाला हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्यानंतर मग नारळ वगैरे जे आहे ना ते ठेवून घेते.
हळदी कुंकाचे जे.
तर इथं बघू शकता आरोहीचा मस्त असा जे की साऊंड वगैरे यांनी लायटिंगचं आणलेलं होतं, तर त्याच्यामध्ये लाईट पण लागतो आणि साऊंड पण लागतो. तर इथं मस्त अशी डान्स वगैरे आरोही करत होती. तर काय बोललेलं ते काही व्यवस्थित असं ऐकू येत नव्हतं आणि गाण्यांचा पण कॉपीराईट येतो. त्यानंतर मी कलश वगैरे जे आहे ना ते व्यवस्थित असं ठेवून घेतलं.
तर उजव्या साईडने ठेवलेला आहे कलश आणि पूजेची तयारी चालू आहे. तर इथं बघू शकता की सर्व जे आहे ना ते तयारी झाली आणि कलश पण ठेवून घेतलेला आहे. नंतर मग सर्वांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, जे की अक्षदा ते आहे आणि आपल्या नागिनीच्या पाळणावरती जी की सुपारी वगैरे ठेवत असते. तर त्याच्या आधी पूजा करून घेतली सुपारां सुपारीची आणि नंतर हळकुंड ते सर्वाची पूजा जी आहे ना ती करून घेतलेली आहे.
माळे बिळे गुतल्या काढा ते काढा.
आणि त्यानंतर मग आम्ही प्राणप्रतिष्ठा करत होतो. तर इथे चालू आहे प्राणप्रतिष्ठा करणे, जेणेकरून वस्त्रमाळ वगैरे जे आहे ना ते गणपती बाप्पांना घालून घेतली. आणि त्यानंतर मी गुलाबाचे जे आहे ना ते हार वगैरे जे फुलांचे बनवत होते, कारण यांनी सकाळीच आणलेले होते, फ्रेश फुलं होते. तर त्याला दांड्या वगैरे भरपूर अशा मोठ्या होत्या. तर चला म्हणलं दो जे की आपण असे दोऱ्यामध्येच गाठ बांधू आणि असाच हार बनवू, कारण सुई दोऱ्यामध्ये घालून न नसता जमला, त्यामुळे मी असाच बनवला, जे की गाठी वगैरे जे आहे ना ते बांधू. तर नंतर इकडे पूजा वगैरे तर चालू होते आणि चला तर इकडे पूजा चालू आहे तोपर्यंत हार पण तयार होतो. तर हार वगैरे तयार करून घेतो आणि आम्ही गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून घेतो आणि नंतर मग तुमच्याशी बोलते, तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर इथे व्यवस्थित अशी पूजा झालेली आहे आणि गणपती बाप्पा म्हणलं की सर्वांनाच खूप आनंद होतो. तर मुलांना पण तसंच चालू होतं, कधी मुला विराजमान करतो गणपती बाप्पांना, तर ते चालू होतं. मंगलमूर्ती उंदीर मामा की
ये ती ती साड्या तिथं हलू नको, सोड सोडतो आधी.
गणपती बाप्पा.
ठेव सरक बरं.
आवाज कमी आहे दिदा त्याचा. तर इथं गणपती बाप्पा विराजमान झालेले आहे आणि कितकं छान दिसत आहे. तर बघू शकता जो आहे आमचा पूर्ण फायनल लुक. तर कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर गणपती बाप्पांची पूजा झाली आणि मस्त आता आरती करून घेतो, जी की आता आरती सुरूच होणार आहे.
सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया सर्वांगी सुंदर उठी कंठे जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान Swami मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र. घ्या प्रसाद घ्या. तर आत्ताच आता गणपतीची प्राणप्रतिष्ठा झालेली, आपली आरती झालेली पाहू शकता. इकडे आता मॅडम आरती देत आहेत आम्हाला आणि मॅडम
तर गणपती बाप्पाची आरती झाली आणि आता दहा दिवस मस्त असं गणपती बाप्पांसोबत मजा करायची.
हम्म, बस इकडं पाहते चल.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत बाय.